नमस्कार मित्रांनो, पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये स्त्रीची नेहमीच कुचंबना झाली आहे. स्त्रीच्या हक्काचं हनन नेहमीच केलं आहे. स्त्रीला सन्मानाने जगण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय न्याय संहितेनं दिला आहे. मित्रांनो, स्त्रीची ही कुचंबना अगदी तिच्या घरच्याकडूनच, कधी भावाकडून, कधी बापाकडून किंवा कधी स्त्रीची कुचंबना ही स्त्रीकडून झाली आहे. त्यामुळे जो काही स्त्रीचा हक्क आहे किंवा स्वाभिमानाने जगण्याचा स्त्रीचा अधिकार आहे याला अनुसरून वेगवेगळ्या कायद्याची निर्मिती होऊ लागली. मित्रांनो, एकोणीसशे छप्पन साली स्त्री पुरुष समानता हा कायदा अस्तित्वात आला. यामध्ये स्त्री आणि पुरुष म्हणजेच घरातील मुलगा आणि मुलगी हे दोन्ही समान आहेत असं त्या कायद्यामध्ये सांगितण्यात आलं. परंतु या कायद्यामध्ये बापाच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचा हिस्सा आहे किंवा त्यावरती तिचा अधिकार आहे अशी कुठली तरतूद त्यामध्ये ॲड केली नव्हती. मित्रांनो, लक्षात घेता स्त्रीला स्वतःचं म्हणून कधीच काही सांगता आलं नाही. बापाचं घर जर आपलं म्हणावं तर तिथे देखील तिची कुचंबना होऊ लागली आणि ज्या घरी स्त्री लग्न होऊन गेली आहे तिथे पूर्ण आयुष्य गेलं किंवा निम्म आयुष्य गेलं तरी स्त्रीला आपलं म्हणता आलं नाही किंवा हे माझं घर आहे असं म्हणता आलं नाही. बऱ्याच स्त्रियांना नवऱ्यानं सोडून दिलं किंवा दुर्घटनामध्ये तिचा नवरा जर मृत्यू पावला तर तर ती स्त्री पोरकी झाली, तिला कधी परत बापाकडे जाता आलं नाही. मित्रांनो, अशा स्त्रियांचा किंवा पुरुषप्रधान संस्कृतीच्या समाजामध्ये स्त्रीची ही नेहमीच कुचंबना होऊ लागली आणि याच धर्तीवर दोन हजार पाचला अतिशय स्पष्ट बापाच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचा हिस्सा सांगणारा कायदा अस्तित्वात आला. मित्रांनो, प्रत्येकाला आता असं वाटतंय की हा कायदा चुकीचा आहे किंवा अशा पद्धतीने समाजामध्ये बरीच प्रकरणं वाढलेली आहेत, परंतु या कायद्याची डार्क साईड किंवा हा कायदा मुळात अस्तित्वात का आला हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. समाजामधील जी स्त्री पुरुष समानतेची दरी होती ती ह्या कायद्याने भरून काढली आणि एखाद्या स्त्रीने आवाज उठवून बापाच्या संपत्तीमध्ये आपला हिस्सा मागितला तर ती स्त्री समाजामध्ये उद्धट वाटू लागली. परंतु त्या स्त्रीला मान सन्मान अपमान किती सहन करावा लागला असेल हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही समाजामध्ये जी काही सध्या स्त्री स्वाभिमानामध्ये जगत आहे त्या स्त्रीला जो काही तिचा अधिकार स्वाभिमान हा दिला आहे तो कायद्याने हा दिला आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि हा जो अधिकार मिळाला आहे तो भारतीय न्यायसंहितेने. कुठल्याही बापाने, कुठल्याही भावाने किंवा कुठल्याही व्यक्तीने स्त्रीला समाजामध्ये जगण्याचा अधिकार दिला नाही. हा स्वायत्त अधिकार हा स्त्रीला फक्त भारतीय न्यायसंहितेने आणि कायद्याने दिला आहे. मित्रांनो, आता ज्या समाजामध्ये मान उंच करून स्त्रिया जगत आहेत किंवा स्त्री पुरुष समानतेने स्त्रिया जगत आहेत त्या केवळ आणि केवळ फक्त या सिस्टीममुळेच. त्यामुळे सर्व समाजातील स्त्रियांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय न्यायव्यवस्थेचे आभार मानले पाहिजे. त्यांच्यामुळेच स्त्री आता स्वाभिमानाने जगत आहे आणि मान उंच करून पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून देखील ती समाजामध्ये जगत आहे.